हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाचे थालिपीठ. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण साहित्य बघूया. आपल्याला लागणार आहे भाजणीचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, किसून घेतलेला बटाटा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ. भाजणीचं पीठ कसं बनवायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये भाजणीचं पीठ घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत, हिरवी मिरची, उकडून घेतलेला बटाटा, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी दही. आता आपण याला छान मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला शक्यतो पाणी लागणार नाही, हवं असेल तर तुम्ही ते थोडंसं वापरू शकता. पण आपलं दही, बटाटा यामध्ये भरपूर ओलसरपणा असतो, यामध्ये व्यवस्थित भिजवलं जातं. कमी पडलं तर आपण थोडंसं पाणी घालू. मिश्रणामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहे. थोडंसं आपल्याला हे पाणी कमी पडलेलं आहे. अगदी आपल्याला कडकही नाही बनवायचं आणि जास्त पातळही नाही बनवायचं. आपल्याला हे पीठ मध्यम बनवायचं आहे. यामध्ये साबुदाणा आणि भगर असल्यामुळं आपल्याला हे पाणी थोडंसं जा वापरून आणि पाच मिनटं आपल्याला हे रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे आपलं साबुदाणा आणि भगर व्यवस्थित भिजवले जाईल. आपलं पीठ हे छान भिजून झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. तोपर्यंत आपला इकडं तवा गरम करतोय आपण. आपल्याला असे छोटे छोटे थालीपीठ बनवून घ्यायचे आहे. इकडं मी एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे. यावर आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि त्यावरती आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. छान पातळ बनवून घेऊया आपण हे थालीपीठ.
अशा पद्धतीनं तुम्ही थालीपीठ नक्की करून बघा, खूपच खुसखुशीत आणि अतिशय चविष्ट बनतात. तवा छान तापलेला आहे, त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर थालीपीठ घालून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण हे थालीपीठ त्यावर घालून घेणार आहोत. गॅस हा आपल्याला थोडासा मध्यमच ठेवायचा आहे. खालच्या बाजूने आपलं छान थालीपीठ बनून झालेलं आहे. आता आपण याला पलटी करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला एक ते दोन मिनिट हे छान परतून घ्यायचं आहे. अगदी खुसखुशीत थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. छान थालीपीठ तयार झालं. आता आपण हे काढून घेऊया आणि आता आपण दुसरे थालीपीठ बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, तयार झाले आपले अतिशय खुसखुशीत खमंग असे उपवासाचे थालीपीठ. हे थालीपीठ आपण दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतात. तुम्ही हे नक्की करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.